आत्ताच महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला आणि जवळपास महायुतीचे बऱ्यापैकी उमेदवार निवडून आले. त्या उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा. आणि मागील चार पाच महिन्यापूर्वी महाविकास आघाडीचे ह्याच महाराष्ट्रात जवळपास पंचवीस ते सव्वीस खासदार निवडून आले होते आणि आता चक्क डायरेक्ट चार पाच महिन्यानंतर महाविकास आघाडीचा डायरेक्ट सुपडा साफ झाला. लोकांना प्रश्न पडला, नेमका एवढा बदल झाला कस काय? महायुतीच्या विरोधात आरक्षणाविषयी म्हणा किंवा शेतकऱ्यांच्या हमीभावाविषयी म्हणा प्रचंड राग होता. मग या चार पाच महिन्यानंतर एवढा बदल झाला कस काय, असं प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये शंका आहे आणि लोक हे बोलून सुद्धा दाखवत आहे. आता बऱ्याचशा मतदारसंघात चांगले चांगले दिग्गज उमेदवार पडले किंवा त्यांना पाडण्यात आले अशी त्या मतदारसंघामध्ये चर्चा आहे. कारण त्या उमेदवाराचे त्यांच्या मतदारसंघात भरपूर काम आहे आणि हाच उमेदवार निवडून येणार त्या मतदारसंघात चर्चा आहे. आणि समोरच्या उमेदवाराला सुद्धा माहिती आहे, मी पन्नास साठ हजारच्या मताने मी पडणार आहे. तोच उमेदवार पन्नास साठ हजार मताने निवडून येतो. त्या उमेदवाराला सुद्धा शंका येते, अरे मी निवडून खास काय आलो. जिंकलेला उमेदवार सुद्धा म्हणतो, अरे एवढा चमत्कार घडला कस काय, मी स्वप्न तर नाही बघत आहे ना. एवढं वातावरण विरोधात असताना आपली आली एक हाती सत्ता, पण जल्लोष करायचा कुणाचाच नाही पत्ता. नमस्कार, मी सागर कोलते पाटील, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. बऱ्याच तालुक्यात आणि बऱ्याच गावात प्रश्न पडलाय, आपण अख्ख्या गावानं या उमेदवाराला मतदान नाही केलं, मग हा उमेदवाराला आपल्या गावात मतदान कसं काय पडलं? या उमेदवाराला आपल्या गावात पन्नासच्या वर मतदान पडत नाही, मग हा डायरेक्ट याला हजार मतदान कसं काय पडलं, अशी गावातल्या लोकांची आणि मतदारसंघात खूप चर्चा आहे. लोकांची एवढी सुद्धा चर्चा आहे, जी लोक विधान भवनामध्ये जास्त बोलणारी होती, बरेचसे मुद्दे मांडणारी होती, समोरच्या माणसाला घाम फोडणारी होती, जाणून बुजून तीच लोक तर या लोकांनी नाही हरवली. अशी कोणती चार महिन्यामध्ये विजयाची या लोकांना जादूची कांडी फिरवली. महायुतीच्या विजयाचा त्यांचे त्यांचेच लोक गाजत आहे विजयाचा डंका, पण महाराष्ट्राच्या सत्तर टक्के जनतेच्या मनात या निवडणुकीबाबत होत आहे शंका. एका पेपरमध्ये बातमी होती, त्या गावात फक्त पंधराशे मतदान होते आणि चक्क निवडणुकीनंतर त्या गावात एकवीसशे मतदान झाले. मग त्या गावातल्या लोकांना सुद्धा प्रश्न पडला, अरे आपल्या गावात तर फक्त पंधराशे मतदान आहे, मग हे एकवीसशे मतदान झालं कसं, हे सहाशे मतदान आलं कुठून?
खरंच ही बाब आपल्याला समजून घ्यायची आणि शंका येण्याचा खरंच प्रश्न आहे. काल परवाची बातमी पुन्हा, एक मनसेचा उमेदवार, त्याचं असं म्हणणं आहे की मी पंधरा वर्षापासून राजकारणात आहे, मला माझ्या वार्डात फक्त एक मतदान पडलं आणि माझ्या घरात चार मतदान आहे. मग मला माझ्या घरच्यांनी मतदान नाही केलं का? मला माझ्या कार्यकर्त्यांनी मतदान नाही केलं का? मला एक मतदान कसं काय पडू शकतं? इथं पण आपल्याला थोडीशी शंका येते. एक हाती सत्ता येऊन सुद्धा महाराष्ट्राची जनता खुश नाहीये, याचा अर्थ आपण काय समजायचा? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लोक म्हणताय या निवडणुकीत लोकशाहीचा खून करण्यात आला आहे. आता निवडणूक घ्यायची तर फक्त बॅलेट पेपरवर घ्या, ई व्ही एम मशीनवर निवडणूक घेऊ नका, अशी प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक जिल्ह्यात चर्चा आहे. तर तुम्हाला काय वाटतं, निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यायला पाहिजे का ई व्ही एम मशीनवर घ्यायला पाहिजे? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटत राहू पुन्हा अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.